Mahamumbai Times.
गोरे यांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला. पार्टीच्या 3 ते 4 उमेदवारावरती शेखर गोरे यांचा रोष आहे. उमेदवारांना विरोध करताना jaykumargore शेखरगोरे यांना थांबवतील का? उमेदवारांना मी पराभूत करणार. विकास आघाडीला पाठिंबा दिला. म्हसवड शहरामध्ये 5 ते 6 हजार निर्णायक मतदान हे शेखर गोरे यांच्या पारड्यात आहे. सरकारशी बोलताना असं म्हटलं होतं की मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून मी हे सर्व अर्ज माघारी घेतोय. म्हणजे अर्थातच असं लक्षात येतं की शेखर गोरे हे 90% भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देत. मागील 2 दिवसापूर्वी शेखर गोरे हे म्हसवड्यातील राजमाने यांच्या राजवाड्यामध्ये देखील गेले होते. त्यावेळेस म्हसवड अशी चर्चा होताना आले होते की शेखर गोरे हे राजमान्यांना पाठिंबा देतील का, अशा अनेक चर्चेला म्हसवड शहरामध्ये उधाण आले होतं. मात्र शेखर गोरेने स्पष्टपणे सांगितले की शेखर गोरे यांची पुढची. नमस्कार, मी उमेश बुदावले, Mahamumbai Times मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहे. त्यातच सातारा जिल्ह्यामधील म्हसवड नगरपालिका जी ब्रिटिशकालीन नगरपालिका आहे, ही नगरपालिका इतकी महत्वपूर्ण आहे की जे महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मतदारसंघातील एकमेव नगरपालिका आहे म्हसवड नगरपालिका. या नगरपालिकेमध्ये ऐन थंडीच्या दिवसामध्ये अनेकांना घाम फुटतोय. नामदार जयकुमार गोरे यांचे बंधू शेखर गोरे यांनी स्वतंत्र निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आणि म्हसवड शहरामधून भली मोठी रॅली काढून काही उमेदवारांचे अर्जही भरले. मात्र शेखर गोरे यांनी अचानक आपले अर्ज माघारी घेतले सर्वच उमेदवारांचे. त्यामुळे म्हसवडच्या राजकीय क्षेत्रामध्ये खळबळ निर्माण झाली की शेखर गोरे यांनी अचानक अर्ज माघारी घेतले. मात्र शेखर गोरे नक्की काय निर्णय घेतला? अचानक शेखर गोरे यांनी आपल्या सर्वच उमेदवारांचे अर्ज माघारी घेतल्यामुळे एक म्हसवड नगरपालिकेत एक राजकीय धक्का बसला की शेखर गोरे अर्ज माघारी घेतले, नक्की शेखर गोरे यांची पुढची भूमिका काय असेल, शेखर गोरे कोणत्या पार्टीला सहकार्य करतील, शेखर गोरे हे भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देतील का श्री सिद्धनाथ आघाडीला पाठिंबा देतील, या चर्चेंना अनेक उदाहरण आले. मात्र या म्हसवड शहरामध्ये शेखर गोरे यांचं निर्णायक मतदान आहे. अनेक कार्यकर्ते शेखर गोरे यांच्या म्हसवड शहरामध्ये आहेत. शेखर गोरे ज्या पार्टीला पाठिंबा देतील ते पार्टी नक्कीच या म्हसवड नगरपालिकेमध्ये आपल्या सत्तेवरती विराजमान होऊ शकते. जर शेखर गोरे यांनी सिद्धनाथ विकास आघाडीला पाठिंबा दिला तर सिद्धनाथ विकास आघाडीचे 10 ते 12 नगरसेवक शेखर गोरे निवडून आणतील. इतकी ताकद या म्हसवड शहरामध्ये शेखर गोरे यांची वैयक्तिक आहे. कारण या म्हसवड शहरामध्ये 5 ते 6 हजार निर्णायक मतदान हे शेखर गोरे यांच्या पारड्यात आहे. आता शेखर गोरे यांनी जर राष्ट्रवादी प्रणित पॅनल श्री सिद्धनाथ विकास आघाडी यांना जर पाठिंबा दिला तर सिद्धनाथ विकास आघाडी म्हसवड नगरपालिकेत आपले सत्ता निर्माण करू शकते.
दुसरा मुद्दा आहे की जर शेखर गोरे यांनी आपले बंधू jaykumargore यांच्या भारतीय जनता पार्टीला जर पाठिंबा दिला तर भारतीय जनता पार्टीमधील ही 8 ते 10 नगरसेवक शेखरगोरे विजयी ठरवतील. मात्र शेखर गोरे यांचं 5 ते 6 हजार मतदानाचे निर्णायक आहे, ते शेखर गोरे नक्की कोणा पार्टीमध्ये टाकतील या चर्चेनं म्हसवडमध्ये उधाण आलेलं आहे. मागील 2 दिवसापूर्वी शेखर गोरे हे म्हसवड्यातील राजमाने यांच्या राजवाड्यामध्ये देखील गेले होते. त्यावेळेस म्हसवड्याची चर्चा उधाण आले होते की शेखर गोरे हे राजमान्यांना पाठिंबा देतील का, अशा अनेक चर्चेला म्हसवड शहरामध्ये उधाण आलेलं होतं. मात्र शेखर गोरेंनी स्पष्टपणे सांगितले की माझे आणि राजमान्यांचे जुने संबंध आहेत, मी त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गेलो होतो, त्या ठिकाणी कोणतीही राजकीय चर्चा झालेली नाही. जर शेखर गोरे यांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला तर भारतीय जनता पार्टी म्हसवड नगरपालिकेवरती एक हाती वर्चस्व गाजवू शकते. मात्र म्हसवड नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व तर येईलच, मात्र भारतीय जनता पार्टीच्या 3 ते 4 उमेदवारावरती शेखर गोरे यांचा रोष आहे. शेखर गोरे यांनी असंच म्हटलं गेले की त्या 4 उमेदवारांना मी पराभूत करणार, अशी चर्चा म्हसवडमधून ऐकायला मिळत आहे. मात्र त्या 4 उमेदवारांना विरोध करताना jaykumargore शेखर गोरे यांना थांबवतील का, हे देखील चर्चा म्हसवडमध्ये सुरू आहे. शेखर गोरे यांनी आपल्या म्हसवड नगरपालिकेतील ज्या उमेदवारांचे अर्ज माघारी घेताना पत्रकारांशी बोलताना असं म्हटलं होतं की मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून मी हे सर्व अर्ज माघारी घेतोय. म्हणजे अर्थातच असं लक्षात येतं की शेखर गोरे हे 90% भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देतील. मात्र या सर्व चर्चा, पैजा बैठका यांना उधाण आलं आहे. मात्र शेखर गोरे आपले 5000 मतदान उद्या कोणाच्या पार्टीमध्ये टाकतील हे मात्र उद्या आपल्याला शेखर गोरे यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा संवाद बैठक घेऊन स्पष्ट करणार आहेत.